शिर्डी पोलीस स्टेशनच्या वतीनं आगामी लोकसभा निवडणूक, शिवजयंती आणि रमजान ईदच्या अनुषंगानं शिर्डी, सावळीविहीर आणि पोहेगाव या ठिकाणी रूट मार्च काढण्यात आला होता. यामध्ये शिर्डी पोलीस स्टेशनचे DYSP Shirish Vamane, police निरीक्षक रामकृष्ण कुंभार, शिर्डी पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि कर्मचारी, BSFचे 30 जवान आणि 2 अधिकारी हजर होते. अचानक एवढ्या मोठ्या प्रमाणावर पोलिसांचा ताफा आणि पोलीस गाड्या बघून शिर्डीकर जरा वेळ संभ्रमात पडले होते. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वांनी आचारसंहितेचं पालन करावं, येणारे सण शांततेमध्ये पार पाडावेत आणि काही गैरप्रकार आढळून आल्यास पोलिसांशी संपर्क साधावा, असं आवाहन शिर्डी पोलीस स्टेशनचे DYSP Shirish Vamane यांनी केलं आहे.
आज इलेक्शनच्या अनुषंगाने आपल्याकडे BSFची एक कंपनी आलेली होती. याच्यामध्ये 30 कर्मचारी आणि 2 अधिकारी होते. त्या कंपनीचे प्रमुख अखिलेश कुमार साहेब आणि आपले शिर्डी पोलीस ठाण्याचे PI Ramakrishna Kumbhar साहेब यांच्यासोबत आम्ही शिर्डी, सावळीविहीर आणि पोहेगावमध्ये रूट मार्च केलेला आहे. याच्यातून आता इलेक्शनला सुरुवात झालेली आहे. सर्वांनी आचारसंहितेचे पालन करावे असे आमचे त्यांना आवाहन आहे. तसेच इलेक्शनच्या संदर्भातील कोणतीही घटना असेल किंवा काही गैरप्रकार उघडकीस आला तर तात्काळ पोलिसांना माहिती द्यावी असं मी सर्वांच्या वतीने, पोलीस विभागाच्या वतीने सर्वांना आवाहन करतो.
S9 मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.